आयुष्यात प्रत्येकाला वेगवेगळी सवय असते. कोणाला जास्त वेळ झोपण्याची, तर कोणाला भरपूर पाणी प्यायची, तर कोणाला आंघोळीसाठी जास्त वेळ लागतो, तर कुणाची लवकरच होते. एका मुलीचं लग्न झालं तेव्हा तिच्या सासरच्या मंडळींना पूर्वी कल्पना देण्यात आली होती की मुलीला आंघोळीला वेळ लागतो. सासरे मंडळींनी तिची ही सवय असल्याने काही म्हटलं नाही. पण एक दिवस तिला बाथरूममधून आंघोळ करायला बाहेर येण्यास उशीर होत असल्याचं पाहून सासूनं त्याचं कारण शोधण्याचा प्रयत्न केला तर तिच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण पुढे पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेशच्या संभळमधील हयातनगरातील हे धक्कादायक प्रकरण समोर आलंय. हयातनगरच्या दातवली मार्गावरील एका तरुणाचं सात महिन्यापूर्वी लग्न झालं होतं. त्याच्या बायकोला आंघोळ करायला खूप वेळ लागतो असं त्याला सासरच्या मंडळींना सांगण्यात आलं. एक दिवस सून आंघोळ करायला बाथरूममध्ये गेली. त्यानंतर सासू सासरे आणि नवरा कामानिमित्त बाहेर गेले. बाहेरची कामं झाल्यावर सासू काही वेळातच घरी आली. तिला वाटलं तेवढ्यात तर सुनेची आंघोळ नक्कीच झाली असेल, पण ती घरात येताच सून कुठंही दिसत नव्हती. सून अजूनही आंघोळ करते असं सासूला वाटलं. त्यामुळे सासू बाथरूममध्ये जाऊन पाहते तर काय, तर तिथं कुणीही नव्हतं. सासूने घरात सुनेला शोधलं, ती कुठेही दिसली नाही. त्यानंतर सासूला समजलं की घरातील दागिने पैसे घेऊन सून गायब झाली आहे. सून घरातील दागिने पैसे घेऊन पळाली होती. हे पाहून सासूच्या पायाखालची जमीन सरकली. सुनेनं सासरच्या घरातून तीन लाख आणि लाखो रुपयांची दागिनं चोरली आणि ती घरातून पळून गेली. सासूने मुलाला माहिती दिली आणि त्यांनी पोलिसांनी सुनेबद्दल तक्रार केली.